ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खासदार निलेश लंके प्रतिष्ठान मुंबई यांच्यातर्फे कामोठे येथे दिबा पाटील मैदान या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी महिला पथकाची मानाच्या दहीहंडीचे विशेष आकर्षण असणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन निलेश लंके प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केले.
निलेश लंके प्रतिष्ठान मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड आणि अ, कोकणात कोकणातील सर्व जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण अ, कामोठे या ठिकाणी सालाबादप्रमाणे दहीहंडी उत्सव साजरा करतोय. पंधरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये अ, रकमेची ही दहीहंडी आहे आणि ही मानाची दहीहंडी अ, रायगड आणि नवी मुंबईमध्ये समजली जाते. पारनेर स्थित मुंबईकरांनी एकत्र येऊन संघटितरित्या अ, एक पारंपरिक उत्सव साजरा करण्याचा हा अ, प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षी तो प्रयत्न आपण करतो. लोकनेते निलेश लंके साहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि अ, मुंबईतील जे काही नामांकित दहीहंडी पथकं आहेत ते पथकं या अ, हंडीला सलामी देतील. महिलांच्या अ, महिलांचे पथक येतील, ते सलामी देतील आणि लोकनेते निलेश लंके साहेबांचा मुंबईस्थित पारनेरकरांच्या वतीनं नागरी सत्कार सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या दहीहंडी निमित्ताने जास्तीत जास्त अ, दहीहंडी प्रेमींनी उपस्थित राहून हा दहीहंडीचा थरार अनुभवावा अशी विनंती या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून करीत आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, निलेश लंके यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे सगळे स्वाभिमानी कार्यकर्ते, आम्ही उद्या दिनांक सत्तावीस तारीख रोजी दहीहंडीचं नियोजन करता आम्ही सर्व इथे ग्राउंडमध्ये जमलेलो जमलेलो आहे. मी सर्व पारनेरकरांना आणि सर्व कामोठेकरांना एक अ, आमंत्रण करतो की उद्या आपले अ, नगर जिल्ह्याचे खासदार, अहिल्यानगरचे खासदार लोकनेते निलेश लंके हे ह्या ठिकाणी तीन वाजता उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या नेत्याचा सत्कार करण्यासाठी आणि नेत्याचं स्वागत करण्यासाठी बहुसंख्ये बहुसंख्येने इथे जमावा. आपलं स्थळ आहे दिबा पाटील ग्राउंड, ऐश्वर्या चौक. तरी सर्वांना आम्ही निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने विनंती करतो की आपण सर्वांनी उपस्थित राहावा व कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.